हे आता माईक घेऊन जरा बोला. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. नमस्कार, नमस्कार.
ओके.
Good morning, good morning.
नमस्कार.
Good morning.
कुठली गँग आहे ही?
ही पुण्याची गँग आहे.
पुणे.
पुण्याची गँग आहे.
पांढरे फॅमिली.
थोडं वरती धरा.
आणि पुण्याची गँग आहे आणि महाराष्ट्र पुणे.
हां, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण आहे. हे मुलं आहेत माझे, आकाश, नकुल, ही रश्मी बायको आहे.
हां,
ह्या दोघी डॉटर इन लॉ आहे. हिचं नाव सोनल आहे, हिचं नाव अंकिता आहे.
अरे अरे वा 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 वा, मस्त की.
हा, सो आम्ही एक दोन कारणांसाठी आलोय खरं म्हणजे श्रीलंकेला. पहिलं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भारत आणि पाकिस्तानची मॅच आहे.
मॅच बघायला पुण्याहून इकडे.
तर आमची खूप लहानपणापासूनची इच्छा होती अशी भारत पाकिस्तान मॅच आज ना उद्या बघायचीच.
ये.
मग आम्ही म्हटलं चला श्रीलंका चांगलं लोकेशन आहे आणि फिरूनही होईल, अशा उद्देशाने आम्ही सगळेजण आलेलो आहोत.
याच्याकडे दे, याच्याकडे द्या.
हे हा.
आणि कालचा व्हॅलेंटाईन पण.
काय तू तू हा व्हॅलेंटाईन डे आणि श्रीलंकेत साजरा केलाय, क्या बात आहे. मला सांग, हे तू पकडून आणलंयस का यांनी पकडून आणलंय तुला?
खरा मास्टर प्लॅन, मास्टर माइंड डॅडीच आहे.
बर,
पण हो, आज डॅडी म्हणले लहानपणीपासूनच सगळ्यांची इच्छा होती की अशी रायव्हलरी, एवढ्या मॅग्नेट्यूडची मॅच, वर्ल्ड कप ते सुद्धा लाईव्ह बघायची कधीतरी आयुष्यात, आणि ही अपॉर्च्युनिटी, संधी श्रीलंका सारख्या कंट्रीत जवळच एवढी मिळते, सो ग्रेट.
हा,
आणि सगळे एकत्र बघायला मिळते, nothing like that.
Family outing.
Exactly.
ये.
मला एक सांगा, लेडीजना मी विचारतो, यांना ती क्रिकेट बिकेटची आवड असते वगैरे सगळं ठीक आहे, तुम्हाला बोर नाही होत?
नाही होत. मला पण आवडतं. आवडतं आणि जिकडे पूर्ण फॅमिली,
माईक माईक दे, माईक दे त्यांना.
जिकडे पूर्ण फॅमिली आहे तिथे बोर व्हायचा प्रश्नच नाही ना.
नाही, पण क्रिकेटची कोणाला आवड आहे? तुला आहे का?
अंकिता.
अंकिताला आवडतं जास्त.
जरा द्या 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 तिला द्या, तिला द्या, तिला द्या.
आम्ही टाळ्या वाजवायला.
आम्ही टाळ्या वाजवायला. बर, तुला आहे?
नाही, मला आवडतं बघायला, but I don't watch in depth as much as these guys, but I love enjoying.
हा हा, हो का?
तो तर स्पोर्ट्स किडा आहे ना.
हा, तू स्पोर्ट्स क्रीडाला आहेस,
नाही,
हो, म्हणजे केलेलं आहे काम, केलेलं
केलेलं आहे
पण किडा
आहे.
काम.
हो.
आहे, स्पोर्ट्स मधला किडा आहे.
वा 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 वा.
But he is a sport fanatic.
हा हा हा, हिला दे, हिला दे, कारण मला जरा
तिला तर खूप नॉलेज
तिला खूप नॉलेज आहे.
लेडीजना विचारतोय. नाही, मला सांग, भारत पाकिस्तान म्हणजे अगोदर कधी ग्राउंडवर जाऊन मॅच पाहिलीस का तू?
नाही, पहिल्यांदाच मी मॅच, हो.
पहिल्यांदा
ठीक आहे.
हो, फर्स्ट टाइम लाईव्ह मॅच बघते.
नाही नाही, मला तुम्हाला दोघींना सुनांना विचारायचंय की ही तुमच्या कुटुंबाकडनं काय ही हुंडा वसुली आहे की काय पाकिस्तान? हा, डायरेक्ट भारत पाकिस्तान मॅच.
ऍक्च्युली सगळी प्लॅनिंग डॅडींनी केली आहे आणि आम्हाला डायरेक्ट तिकीट आले आहे, त्यामुळे या असं आलेलं आहे डिरेक्टली. सो आम्हाला काहीच करायला लागलं नाही.
आई शपथ, आई शपथ, त्याला दे, त्याला दे.
Super excited.
कधी ए बाबा,
सरप्राईज.
हा.
तुला बीपी वगैरे आहे का रे काही?
नाही.
बोल नाही, इनफॅक्ट काय कारणच नाही असं.
नाही आहे.
म्हणूनच तो शांत आहे.
नाही, पण तुला कल्पना आहे का? नाही, तुला कल्पना आहे का भारत पाकिस्तान मॅच म्हणजे काय प्रकरण असतं?
हो, मग तसं तर आहे, कल्पना तर असते, पण मग आज कळेल नक्की काय आहे.
हा, कारण मी का म्हणतोय, मी नेहमी वर्णन असं करतो, ज्यांना बीपी नाही त्यांनी इंडिया पाकिस्तान मॅच बघायची हिंमत करावी, म्हणजे बीपी वर खाली कसं होतं याचा अंदाज येतो. मी गंमत करतोय. काय अपेक्षा आहे मॅच कडनं? एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा. हे बघा, मस्तपैकी ट्रेन जाते इकडे. मला सांग, इंडिया पाकिस्तान मॅच काय अपेक्षा आहे?
अपेक्षा हीच आहे की India should win the match, dominate Pakistan like we always do. आणि जो आपला रेकॉर्ड आहे पाकिस्तानच्या अगेन्स्टचा वर्ल्ड कप मधला, तो अजून आपण एक्सटेंड करावा. That is the expectation.
आपण हरलोय एक मॅच.
एक मॅच हरलोय, पण ठीक आहे, मोस्ट ऑफ them.
एकच, पण बऱ्याचशा जिंकलोय. आता मला तू सांग की लग्न बिग्न झालंय, नवरा बरोबर आहे वगैरे सगळे ठीक आहे, क्रिकेटचा हिरो कोण आहे तुझा? टीम मधला कोणी माहिती आहे का काही?
तुझा फेवरेट?
रिसेंटली तर Shivam Dube.
हा हा
Shivam Dube, I think he plays very well आणि मी जेवढं बघितलंय तेवढं he is the best.
हा हा अरे वा, तुझं कोण आहे फेवरेट?
माझा तर असं विराट कोहली आहे, but I am not gonna see him today.
हा
So आज I am excited to see Abhishek Sharma if he plays.
Abhishek Sharma.
हा, खेळणार आहे तो. तुम्हाला चांगली न्यूज देतो, खेळणार आहे तो, खेळणार आहे, खेळणार आहे.
Oh wow. Then I'm excited to see him and Ishan Kishan's return.
Nice, nice, nice.
आम्हाला सगळ्यांनाच आवडतो अभिषेक शर्मा.
मला त्यांना द्या शेवटचं. काय फॅमिलीला घेऊन, एवढ्या सगळ्या गँगला घेऊन यायचंय श्रीलंकेमध्ये, खर्च करायचा पण वर्थ it.
नाही रे Sunandan, this is more than worth it यार.
हा हा
It's just amazing.
Life time moment.
त्याला काय, yeah.
Core memory म्हणजे ज्याला म्हणतात, this is a core memory, is going to be a core memory.
Really, really, I will never forget this moment.
वा वा वा.
Yeah.
त्यामुळे मी एवढंच म्हणेन, गँग, खूप प्रेम तुम्हाला आणि मस्त मजा करा, कारण इंडिया पाकिस्तान मॅच श्रीलंकेमध्ये येऊन सगळ्या फॅमिलीसोबत बघायचं, याच्यापेक्षा मजा काही नसते.
Yes,
आणि मी नेहमी सगळ्यांना हेच सांगतो की क्रिकेट टुरिझम हे अशा पद्धतीने एन्जॉय करायचं असतं आणि पुण्याची ही गँग ही खरोखर मग कौतुक वाटण्यासारखं आहे. त्यामुळे द्या तो माईक इकडे आणि मस्तपैकी तुमचा वॉक चालू देत, मी तुम्हाला जास्त त्रास देत नाही.
agree. Yes.
Bye bye, good luck, good luck.
Okay, thank you.
Come on India!
<laughs> कशी मजा असते बघा, कारण अख्खं कुटुंब जेव्हा येतं आणि क्रिकेटचा आनंद घ्यायला येतं तेव्हा ही मजा असते. क्रिकेट टुरिझमचा हा आनंद तुम्ही घेऊ शकता. Sunandan Lele, कोलंबो.